बांगड्याचा मालवणी रस्सा. मोठा हिरव्या पाटीचा बांगडा साफ कसा करायचा बघतोय आपण. एक नंबर बांगडा ह्याला बोलतात. कोकणामध्ये नॉर्मली समुद्रात सापडणारा ताजा फडफडीत. त्याच्यावर थोडे खवले असतात, सुरीने काढून घ्यायचे बाजूचे कल्ले, शेपटी, डोकं कापून आतमधलं सगळं पोटाकडचं साफ करून घ्यायचं. डोकं आपण रश्श्यात वापरणार आहोत. आणि गोल गोल त्याचे पीस, मोठा बांगडा आहे, त्याचे पीस बघा केवढे झाले गोल गोल. आणि या बांगड्याचं जे मालवणी सार आहे ना ते एकदम चविष्ट लागतं. याच्यामध्ये आपण त्रिफळं वापरली आहेत आणि तसं तुकडे कापून घेतलेत. आणि बाकीचे जे बांगडे ते त्यांची डोकी मी रश्श्यामध्ये घेतली आहेत. आणि त्याच्यासाठी रश्श्यासाठी मिरची, ही मद्रासी मिरची आहे, मला दुकानात मिळाली. टेस्ट कशी आहे बघण्यासाठी मी आणली. 7-8 मिरच्या, पाव चमचा मेथी दाणे, धने 1 चमचा, बडीशेप अर्धा चमचा, हे काळी मिरी पाव चमचा. हे सगळं अर्धा एक तास आधी भिजत घालायचं आहे वाटणासाठी, म्हणजे ते मऊ वाटलं जातं. त्याच्यानंतर ओलं खोबरं अर्धी वाटी, एक टोमॅटो, एक कांदा बारीक चिरून फोडणीसाठी घेतला आहे आणि ओली हळद, लसूण. आणि हे मस्त बघा अर्धा तास भिजवले, छान सॉफ्ट भिजलं गेलं आहे. लसूण, ओली हळद. ह्याच्यामध्ये आपण वाटणात कांदा नाही वापरणार आहोत, फोडणीत घालणार आहोत. त्रिफळं वापरतो आहोत आपण, एक 10-12 त्रिफळं. ती मी पाण्यात वेगळी भिजत घातली होती. मिरचीचे देठ काढून भिजवताना मी काढले नव्हते, भिजवल्यानंतर ते सहज निघतात. हे छान असं मिक्सरला मऊ वाटून घ्यायचं आहे. त्रिफळं तुम्ही अख्खीसुद्धा रश्श्यामध्ये सोडू शकता. थोडी वाटून घेतली म्हणजे त्याची चव छान येते, मुरते.
बांगड्याला एक उग्र स्मेल असतो, त्रिफळाला एक वेगळा स्मेल आणि चव असते छान. त्रिफळांची एक छान चव लागते, बांगड्याबरोबर ती परफेक्ट जाते. इतर मच्छीतही त्रिफळं घातली तरी चालतात. आणि आता हे मऊ वाटून घ्यायचं आहे. खोबरेल तेलामध्ये मी फोडणी देणार आहे कांदा आणि लसूण बारीक चिरलेली. थोडी लसूण वाटणात टाकली, थोडी फोडणीमध्ये कांदा बारीक चिरलेला. आता आंबटसाठी मी चिंचेचा कोळ वापरणार आहे. त्याच्यासाठी मी चिंच भिजत घातले. साधारण एक लिंबाचा गोळा एवढी मी चिंच भिजत घातले. फोडणीमध्ये कोथिंबीर बारीक चिरलेली. तुम्ही कढीपत्ताही फोडणीतही घालू शकता किंवा वरून कच्चा घालू शकता. मी नॉर्मली वरून कच्चा घालते, कढीपत्त्याचा त्याच्यात फ्लेवर उतरतो आणि रश्श्याला एक चव येते. थोडा फोडणीत घातला आणि थोडा मी वरून घालणार आहे. आपलं वाटलेलं वाटण मस्त परतून घ्यायचं तेलामध्ये आणि नंतर मग किती हवं पातळ रस्सा त्याप्रमाणे पाणी ॲड करून घ्यायचं. मिक्सरचं भांडं धुवून आपण पाणी ॲड करून घेतो आहे. मालवणी सार नॉर्मली पातळच असतं भाताबरोबर खाण्यासाठी. साराला चांगली उकळी आली की आपण चिंचेचा कोळ वापरतो आहे. नॉर्मली मी कैरी वापरते, पण अजून मार्केटमध्ये तशी कैरी आली नाही आहे, कारण कैरीची साराला चव इतकी अप्रतिम येते ना. चिंचेच्या कोळाने तेवढा आंबटपणा येत नाही, पण थोडी जास्त वापरा. चिंच कशी आंबट गोड आहे त्याप्रमाणे. आपले बांगडे सोडलेत. उकळत्या सारात बांगडे सोडा. 5 मिनटं उकळल्यानंतर आपलं बांगड्याचं सार तयार आहे.